नमस्कार, Amhi Kastkar मध्ये स्वागत. जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा हवामान अंदाज. पुन्हा राज्यात पावसाला पोषक हवामान तयार झाले आहे, त्यामुळे कमाल तापमानात काहीशी घट झाली आहे. आज दिवसभरात कुठे पाऊस पडेल आणि कुठे असणार ऊन याबाबत जिल्हानिहाय हवामान अंदाज जाणून घेऊया. आज विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर दुसरीकडे मराठवाड्यात काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार विदर्भात आज मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे विदर्भातील पारा घसरला आहे. बहुतांश जिल्ह्यातील तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या आत गेला आहे. मागील काही दिवसांपासून पारा 42 अंश सेल्सिअसच्या वर असल्याचे पाहायला मिळत आहे. तर नागपूरसह वर्धा, गोंदिया, भंडारा, अमरावती, वाशिम, यवतमाळ भागात ताशी 50 ते 60 किमी वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. 7 जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसंच नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. आज अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. परभणी, हिंगोली येथे उष्ण आणि दमट हवामानाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ वातावरण आणि उष्ण हवामानाची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा हवामान अंदाज पाहिजे कमेंट करा आणि अशाच व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा.